श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
मार्गशीर्ष महिना हा उद्यापासून म्हणजेच 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारपासून सुरू होत आहे. या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णांची पूजा केली जाते. दान धर्म पुण्य करण्याचे या महिन्यात अतिशय विशेष असं फळ मिळतं असं म्हटलं जातं. बघा, मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या एवढाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूंची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णांची भक्ती, पूजापाठ, व्रत केले जातात. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णांना समर्पित असतो. या महिन्यात केलेले व्रत आणि दान पुण्याचे शुभ फळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अनेक जण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. त्यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असं मानलं जातं. या मार्गशीर्ष महिन्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भलेही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टींचं पालन करणं आपल्याला घरात महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. कुठल्याही महिलांनी या चुका करू नये हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडलाच तरच व्हिडिओला लाईक करा. तर आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्या महिलांना जिव्हाळ्याचा विषय मार्गशीर्ष गुरुवार. यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आहे आणि पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला असणार आहे. 18 डिसेंबरला आपल्याला व्रताची सांगता करायची आहे, व्रताचं उद्यापन करायचं आहे. बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार नाही केले जात. भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण काही चुका आहेत ज्या आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. सगळ्यात आधी ज्या पद्धतीने श्रावण महिन्यातही आपण काही नियम व अटी पाळतो, त्याचप्रमाणे इथे देखील आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियम पाळायचे आहेत. हा महिना खूप पवित्र मानला जातो, पण काही काही घरात काही चुका केल्या जातात. आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा, माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणं महत्त्वाचं आहे. शक्य असेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे.
बघा, कृपा करून सगळ्या महिलांना विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. कारण पहिल्या 5-6 दिवसांमध्ये तर मल्हारी षडरात्र रोज तेवढ्यात तर आपल्याला मांसाहार करायचाच नाही आहे.
उत्सव चालू आहे.
तेही नाही होत तर लगेच अगदी 2 दिवसातच आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजेच गुरुचरित्र पारायण करायचं आहे. थोडक्यात बघायला गेलं तर 8 दिवस तर आपण आपल्या घरात मांसाहार होणार नाही. त्यानंतर 15 दिवस पाळले तर काहीच फरक पडत नाही. कारण काही महिलाच तर असं आहे की आम्ही गुरुवारी उपवास करतो, मग बुधवारी आणि इतर दिवशी मांसाहार केला जातो तर हे चालतं, अगदी यासुद्धा खातात. तर मी तुम्हाला हे सांगेन की मांसाहार करू नका या मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आणि मल्हारी सप्तशती ज्या काही आपण सेवा करणार आहोत, षडरात्र उत्सवमध्ये सुद्धा मांसाहार वर्ज्य आहे आणि गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये सुद्धा अजिबात मांसाहार करायचा नाही. मग नंतरचे 15 दिवस पाळले तर काय बिघडतं? शक्य असेल तर आवर्जून हा मांसाहार घरामध्ये करू नका. पण कसं होतं ना की आपण खूप जीव तोडून सेवा करतो आणि म्हणजे आता घरचे म्हणतील चला आता तुझं गुरुचरित्राचं पारायण झालं आहे, मग आम्ही खाऊ नाही शकत का? तर बघा, आता जर तुमचा जो बिझनेस असेल की तुमच्याकडे म्हणजे आम्ही मेस चालवतो, तो आम्हाला करू द्यावं लागतं जेवण म्हणजे मांसाहार, बघा, तर तो तुमचा उद्योगधंदा आहे आणि त्याच्यावर जर तुमचं घर चालत असेल, रोजीरोटी चालत असेल तर मग ते तुम्हाला करावंच लागेल. कारण आपण काम हे पहिलं आहे. मग आता लोक खाणारे आहेत त्यांना आपण बदलू शकणार नाही, तर तुम्ही करू शकता, पण तुमच्या घरात तुम्ही खात नाही ना, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मांसाहार वर्ज्य करावा. अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिना हे तेवढा पवित्र आहे की हा भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. मार्गशीर्ष म्हटलं तेवढे लग्न कार्यसुद्धा आहेत. तर आता या लग्न कार्यात जर तुम्ही जाणार असेल किंवा जर तुम्हाला बाहेर जायची वेळ येणार असेल तर परान्न शक्यतो वर्ज्य करावं. जर तुमची कुठली सेवा चालू असेल म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू असेल तर तुम्हाला परान्न घेता येणार नाही. दुसऱ्याचं घरचं खाऊ नये, माहेरचं खाऊ शकता. त्याचबरोबर येत्या या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण व्रतवैकल्य करत असो ना, तर त्याच पद्धतीने आपल्या घरातही आपलं घरातलंही वातावरणही तेवढं शुद्ध असणं आवश्यक आहे. माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, गुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं. तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा कराव्यात. कोण काय बोलतं आहे, कोण काय, तरी तुम्हाला काही बोललं तरी कोणाला कोणी तुम्हाला नावं जरी ठेवली तर त्यापेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही ती सेवा प्रॉपर करावी. कोण तुम्हाला काय बोलतं, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवेल, तर मला असं वाटतं की प्रत्येकाचाच लेखाचोखा हा परमेश्वराकडे आहे. आपण काय बोलतो, काय वागतो, कसं करतो हे सगळं परमेश्वर पाहत असतो. त्यामुळे वेळ आली की त्याचं उत्तर त्याला नक्कीच मिळतं. तुमचं काम आहे सेवा करणं, चांगलं करणं. बघा, प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठी करत असते. आपला नवरा आहे, आपल्या घरातील व्यक्ती आहे, मुलंबाळं आहेत, त्यांच्यासाठी ती करत असते. म्हणून कोण काय बोलतं त्याच्यापेक्षा तुम्ही आपलं चांगलं राहून हे तेवढं महत्त्वाचं आहे. दुसरं आता बघा, गुरुवार आहेत, तर गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का? कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत आणि बऱ्याच वेळा असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाहीत. बुधवारी आता बरेच लोक मांसाहार खातात आणि गुरुवारी केस धुतात. आता असे केल्यास केस धुतल्यावर शरीरातील मांसाहार जाणार आहे का? तर म्हणून सांगते की मांसाहार वर्ज्य करावा. पण कधी कधी काही कारणामुळे आपले संसारिक अडचणींमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवावेच लागतात. तर मी एकच सांगेन की ब्रह्मचर्य म्हणजे एक दिवस तुमचं बुधवारी जरी ब्रह्मचर्याचं उल्लंघन झालं तर ब्रह्मचर्य उल्लंघन आणि तुमचं केस धुण्याचा काही संबंध नाही. आणि तुमच्याकडे जर ते असेलच तर तुम्ही बुधवारीच डोकं धुवून घ्या. बुधवारी ब्रह्मचर्याचे पालन करावं की जेणेकरून गुरुवारी डोकं धुण्याचा तुम्हाला प्रश्नच येणार नाही. गुरुवारी केस धुवू नये असं म्हणतात. गुरुवारी शक्यतो केस धुवू नये. गुरुवारी घराची स्वच्छता पण करू नये. घराची स्वच्छता म्हणजेच लादी पुसू नये किंवा मग हे संपूर्ण जे घरामध्ये जाळी जळमटर होतात ते गुरुवारी जे काढू नये, तर ते आदल्या दिवशीच काढावी किंवा नंतर काढावी. तर या मार्गशीर्षच्या गुरुवारीसुद्धा ते नियम लागू होतात. आता गुरुवारी लादी पुसू नये म्हणजे काय, आपलं घर स्वच्छच असतं. फक्त एक दिवस तुम्ही संपूर्ण घर व्यवस्थित झाडावं, फरशीला आराम द्यावा, म्हणजेच आपल्याला पण आराम मिळेल. तर मग गुरुवारी केस पण धुवू नये. बाकी तुमची इच्छा, ज्याला जसं वाटेल त्याने तसं करावं. तुम्हाला वाटतंय ना की मला गुरुवारी केस धुवायचे, काय होत नाही, मग तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. आणि गुरुवारी फरशीसुद्धा पुसू नये असं म्हणतात. तुम्ही घर झाडू शकता, म्हणजे काय घरातील साफसफाई करायची नाही असं नाही, मी घर झाडू शकता. मग संपूर्ण घर म्हणतो ना आपण की घराची स्वच्छता करणं, जाळी जळमटं काढणं किंवा पंखे साफ करणं या गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीत. तुम्ही साधा झाडू मारू शकता. फक्त जी काही म्हणजे जागा आहे आपली घराची ती स्वच्छ करू शकता पूजा मांडणीची. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत आणि तुम्ही सांगता फरशी पुसू नका, पुसून तर आम्हाला तुम्ही सांगता की जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना. आता आपल्याला असं असतं की बघा, आई लक्ष्मीची आपण सेवा करत असतो आणि घरात तेवढी स्वच्छता करणं जोपर्यंत घराला फरशीला घरातल्या आपण कापड मारत नाही तोपर्यंत आपल्याला पण जीवाला शांतता लागत नाही. तर मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, बुधवारी तुम्ही फरशी पुसून घेताना मग गुरुवारी तेथे तुम्ही मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करावी. संपूर्ण घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता, बाकीचं काही नाही. मला असं वाटतं की घरातली स्वच्छता नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, पण ज्या घरात ना बायकांच्या, आईचा, बायकोचा, बहिणीचा अपमान होतो त्या घरात किती पण सुशोभीकरण करा, स्वच्छता करा, त्या घराला कधीही माता लक्ष्मी आपलं स्थान अखंड ठेवत नाही किंवा माता लक्ष्मी तिथे टिकून राहत नाही. म्हणून जर मार्गशीर्ष व्रताची गुरुवार करायचे आहेत आणि ताई तुम्ही सांगता की तुम्ही फरशी नका पुसू, तर आदल्या दिवशी तुम्ही फरशी पुसू शकता. दुसऱ्या दिवशी फक्त घर झाडावं जो आहे. मग काही ठिकाणी घरासमोरील मांडणी केली जाते, काही ठिकाणी फक्त दुसऱ्या ठिकाणी मांडणी केली जाते, तेवढी जागा फक्त तुम्ही स्वच्छ करू शकता. घरात चांगलं काहीतरी व्हावं किंवा घरातली काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाण्यासाठी घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता. असं करू शकता ना की जेणेकरून ज्या काही निगेटिव्ह वाईट गोष्टी आहेत ते गोमूत्र जर तुम्ही शिंपडलं तर ते गोमूत्र खूप प्रभावशाली मानलं जातं, त्या बाहेर निघून जाऊ शकतात. आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्हिटी आहे ते बाहेर काढण्यासाठी म्हणून शक्यतो गुरुवारी फरशी पुसू नये आणि गुरुवारी केस पण धुवू नये. लगेच मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला जर करण्याची इच्छा आहे की ताई आमच्या सासूबाई म्हणतात मग आम्हाला ते करावंच लागतं, बाकी ज्याने ज्याने आपल्या घराचे नियम पाळावेत. कारण एखादी गोष्ट सांगून जर घरात वादविवाद होत असेल, गुरुवारच्या दिवशी कटकट होत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. म्हणून ज्या गोष्टींचे पालन करणे महत्त्वाचं आहे. बाकी भले तुम्ही गुरुवार किंवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार उपवास करा किंवा नका करू, तुम्ही मांडणी करू शकता. बघा, तुम्ही उपवास नका करू, तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही उपवास मार्गशीर्ष महिन्यातील उपवास किंवा गुरुवार करा नका करू, पण मांसाहार नाही करायचा याची काळजी अवश्य घ्या. कारण 90% स्त्रिया आहेत ज्या गुरुवार करतात आणि त्यांना गुरुवारच्या व्रताचे प्रचंड अनुभव आलेले आहेत आणि सातत्याने अगदी आपल्या आजी, आई, आपण स्वतःही आपल्या सासूबाई, आपल्या आजी, सासूबाई सगळेजण ही सेवा करतात. मग आपल्याला करायला काय हरकत आहे? तर नक्कीच ही सेवा करावी आणि आई भगवतीची सेवा करावी. तुम्ही ह्या गुरुवारी अवचित साधून माता लक्ष्मीची सेवा करावी. त्यामध्ये कुंकुमार्चन येतं, त्याच्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. मग आपल्या घरात जर एवढ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत तर मांसाहाराचा त्याग केला तर काय बिघडतं? किंवा फरशी सांगता किंवा गुरुवारी फरशी पुसू नये, मग तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पुसू शकता. त्याच्यामध्ये गोमूत्र टाकून तुम्ही क्लीन करू शकता, पण पुसू नये, केस वगैरे धुवू नये. मी तुम्हाला सांगते की ब्रह्मचर्याचे उल्लंघन झालं तर मग म्हणजेच मला सांगायचं आहे की ब्रह्मचर्याचे उल्लंघन होणं आणि केस धुण्याचा परस्पर काहीही संबंध नाही. हा मासिक धर्माचा 5वा दिवस आहे, मग काय करू शकतो? चौथा दिवस आहे. बघा, मासिक धर्म जर तुम्हाला आलेला असेल तर चौथ्या गुरुवारी म्हणजेच चौथ्या दिवशी जर गुरुवार आला तर 4 दिवस पाळायचे असतात. बाकी तुमची इच्छा. डबल आंघोळ करून, डोक्यावरून आंघोळ करून तो काही दिवस बदलत नाही, ते काही तास आपले बदलत नाहीत की चला 2 आंघोळ केल्यावर लगेच 2 दिवस वाढता होतो असं काही नाही. चौथ्या दिवशी असेल तर उपवास करावा किंवा सेवा करू तुम्ही नये, सगळं मंत्रस्तोत्र काही श्रवण करू शकता. आता बघा ताई, 5वा दिवस आहे तर चौथ्या त्याच दिवशी आपण डोकं धुतो, 5व्या दिवशी डोकं धुवायची गरज नाही. थोडक्यात काय तर 4 गुरुवार आहेत, डोकं धुवू नका आणि फरशी जी आहे तर ती पण पुसू नका. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करावं, कारण तुमचे कर्म चांगले आहे तर फरशी पुसल्याने तुमचं काही कर्म खराब होणार नाही. पण त्यामागची जी काही कहाणी आहे असं सांगतात की गुरुवारी शक्यतो हे कामं करणं टाळावं. बाकी काय करायचं काय करायचं नाही ते तुमच्या हातात आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती आवडली असेल आणि तुम्हाला जर ती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचं इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.